नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनाचा अर्थसंकल्पीय अधिवेशन जे सुरू आहे त्याचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी देखील मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक आक्रमक झालेले बघायला मिळाले, परंतु विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये एक वेगळंच वातावरण बघायला मिळालं. विधान परिषदेचे आमदार abu azmi यांनी औरंगजेबाचं महिमामंडन करण्याचं, त्याची स्तुती करण्याचं जे एक वक्तव्य विधानसभेच्याच आवारामध्ये केलं होतं, त्या विधानावरून हे जे सत्ताधारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले आपण कालही बघितले. औरंगजेब याचं स्तुती करणारे abu azmi यांचे बॅनर घेऊन त्या बॅनर पायाखाली तुडवले गेले होते, घोषणाबाजी केली होती आणि मागणी केली जात होती की abu azmi यांच्यावरती सक्त म्हणजे कडक कारवाई करण्यात यावी. आणि त्याप्रमाणे आज चंद्रकांत पाटील जे आहेत त्यांनी प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाअंतर्गत आज abu azmi यांची विधान परिषदेची जी सदस्यत्व आहे ते ह्या अधिवेशनापुरतं रद्द करण्यात आलं आहे, त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. परंतु ह्या प्रस्तावावरती भाजपचेच काही आमदार, काही नेते समर्थनामध्ये नव्हते, त्यांनी वेगळी भूमिका घेतली असंही दिसलं. त्यामध्ये नाव घ्यायचं झालं तर सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेमध्ये एक भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी कितीतरी दाखले दिले आणि त्या दाखल्यांमध्ये त्यांनी असं म्हटलं की महाराजांचा अपमान करणाऱ्यांना केवळ या अधिवेशनापुरतं निलंबित करणं योग्य नाही आहे, तर त्यांच्यावरती मोठी कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचं सदस्यत्व जे आहे विधान परिषदेचं देखील आणि आमदारकी देखील ही रद्द झाली पाहिजे, असं मुनगंटीवार यांनी चंद्रकांत पाटील यांना सूचना केल्या, त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी, प्रस्तावामध्ये सुधारणा करण्यासाठी. परंतु चंद्रकांत पाटील यांनी अध्यक्ष महोदयांना सांगितलं की सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयाचा त्यांनी आधार घेतला आणि त्या आधारावरती कोणत्याही विधान परिषदेचं किंवा विधानसभेचे जे आमदार असतात त्यांचं सदस्यत्व एका अधिवेशनापेक्षा जास्त काळ आपण रद्द करू शकत नाही आणि हे करता येतं की नाही करता येत, सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे त्याचे अभ्यास करण्यासाठी एक वेगळी समिती गठीत केलेली आहे. अध्यक्षांनी हा जो प्रस्ताव आहे तो पारित केलेला आहे, तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि अशा प्रकारे abu azmi यांचं विधान परिषदेचं जे सदस्यत्व आहे ते ह्या अधिवेशनापुरतं तरी, म्हणजे हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापुरतं तरी त्यांचं सदस्यत्व रद्द झालेलं आहे. आता बघण्यासारखा मुद्दा हा आहे की सरकारकडून जी समिती नेमण्यात आलेली आहे, स्थापित झालेली आहे, त्या समिती काय अहवाल देत आहे आणि काय ह्या अधिवेशनानंतर देखील abu azmi यांचं सदस्यत्व राहतं की नाही हा मुद्दा आहे. परंतु सत्ताधारी पक्षातले आमदार फारच आक्रमक झालेले बघायला मिळाले. त्याचवेळी दालनामध्ये त्यांनी येऊन घोषणाबाजी केली Abu आझमींच्या विरोधामध्ये जय शिवाजी जय भवानी अशा अशा घोषणा झालेल्या होत्या आणि त्यानंतर विरोधक जे आहेत ते देखील कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावरती कारवाई व्हावी या मागणीसाठी विरोधक आक्रमक झालेले बघायला मिळाले.